नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत कन्व्हर्टेड राऊंडच्या संदर्भात ज्या अभियोग्यताधारक मित्रांची निवड झालेली आहे त्या अभियोग्यताधारकांच्या कागदपत्र पडताळणीबाबत संबंधित आस्थापनांसाठी एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या परि परिपत्रकामध्ये नेमक्या काय सूचना देण्यात आलेल्या आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. बघा मित्रांनो, शिक्षण आयुक्तालय यांच्यामार्फत रूपांतरित फेरी पदभरतीबाबत एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि हे परिपत्रक प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक दक्षिण उत्तर पश्चिम बृहन्मुंबई तसेच मुख्याधिकारी सर्व नगरपालिका नगरपरिषदा यांच्यासाठी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि या परिपत्रकाचा विषय पहा आहे काय आहे. बघा, या परिपत्रकाचा विषय काय आहे. शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय शिक्षक पदभरतीचा विकल्प दिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत उर्वरित रिक्त पदांच्या रूपांतरित फेरीतील म्हणजेच कन्व्हर्टेड राऊंड निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत पुढील व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत, म्हणजेच ज्यांची आता या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये निवड झालेली आहे या निवडीच्या संदर्भात संबंधित आस्थापनांसाठी हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये विविध संदर्भ देण्यात आलेले आहेत, संदर्भ जोडलेले आहेत. आणि बघा पुढे काय देण्यात आलेलं आहे, उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील वरील सूचनांचे अवलोकन करावे. बघा, शिक्षक पदभरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टलवरती ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत या सूचनांचं संबंधित आस्थापनांनी अवलोकन करावं. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी, तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस यामध्ये प्राप्त केल प्राप्त असलेले गुण, बिंदुनामावलीनुसार शिल्लक आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचे उर्वरित विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व लॉक लॉक केलेले प्राधान्यक्रम या सर्व बाबती बाबी एकत्रित विचार घेऊन सर्वसाधारण गुणवत्ता यादी पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन तयार करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, हे आता आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर पुढे काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण पाहू.
बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दोन हजार बावीसमध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची शैक्ष आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाण स्वप्रमाणित कर करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती. या स्तरावरून उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. बघा, जे आपण सेल्फ सर्टिफिकेशन करताना जे डॉक्युमेंट्स पवित्र पोर्टलवरती अपलोड केलेले आहेत, हे या अपलोड केलेल्या कागदपत्रांची निवड यादी तयार करताना पडताळणी करण्यात आलेली नाही. आपल्या स्तरावरून उमेदवारांच्या सर्व संबंधित कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची पडताळणी करायची आहे. बघा, निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच आता जी पंचवीस जूनला निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ही नव निवड यादी संबंधित आस्थापनांना सुद्धा देण्यात आलेली आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदांकरिता उमेदवारांची पात्रता तपासून ते पात्र असल्यासच त्यांच्या नियुक्तीबाबतची पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. बघा, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. आता जी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, या निवड यादीमध्ये ज्या उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे त्या उमेदवारांची पात्रता तपासून त्यांच्या नियुक्तीबाबत पुढील कार्यवाही करावी, अशा अशी माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील व स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेले कागदपत्रे आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, ज्या अभियोग्यताधारकांनी ज्यांची निवड झालेली आहे त्यांनी त्यांचे सेल्फ सर्टिफिकेशन करताना जी माहिती दिलेली आहे, तसेच जे कागदपत्रे पोर्टलवरती अपलोड केलेले आहेत ते कागदपत्रे संबंधित जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बघा, याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. बघा, उमेदवारांची जी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये शिफारस करण्यात आलेली आहे, त्यांनी जी स्वप्रमाणपत्रामध्ये जी माहिती भरलेली आहे त्याच्या आधारावर ही निवड करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. म्हणजेच आता अभियोग्यताधारकांनी जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, आता यापूर्वी हे डॉक्युमेंट्स राज्यस्तरावरून चेक करण्यात आलेले नाहीत, मात्र आता संबंधित आस्थापनांनी ही डॉक्युमेंट्स व्यवस्थितपणे आणि काटेकोरपणे तपासावे याबाबत स्पष्ट सूचना या परिपत्रकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा, पुढे काय आहे?
उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेले कागदपत्रे मूळ कागदपत्रांशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी प पात्र ठरविण्यात येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यावी. म्हणजे संबंधित आस्थापनांनी जर शिफारस झालेल्या उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये जी माहिती दिलेली आहे आणि जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते डॉक्युमेंट्स आणि आता येणाऱ्या कागदपत्र पडताळणीच्या वेळेस जर जी कागदपत्रे सादर केल्या जातील या दोन्ही कागदपत्रामध्ये जर तफावत असेल तर त्या उमेदवारांची नियुक्तीसाठी पात्र ठरवू नये, याबाबत स्पष्टपणे सूचना या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. बघा पुढे, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक पस्तीस चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस व पंचवीस पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पदभरती प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी देण्यात दिली आहे. बघा, आपल्याला माहीतच आहे की पंचावन्न साठ टक्केचा मुद्दा हा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि त्या पंचावन्न साठ टक्के याचिकेचा निकालाच्या अधीन राहून या निवड याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर बघा, आता बारा सात दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये याचिकेतील अंतिम निर्णयाच्या अधीन राहून उमेदवारांच्या नियुक्ती करण्याचे आदेश आहेत. बघा, आता जी पंचावन्न साठ टक्के याचिकेची सुनावणी आहे याचा अंतिम निकाल काय येतो यावरती उमेदवारांची नियुक्ती करण्याचे आदेश आहेत. तसेच सदर नियुक्त्या देताना माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील दाखल व अन्य या याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी. यास्तव नियुक्ती आदेशावर त्याप्रमाणे नमूद करावे. म्हणजे ज्या अभिज्ञताधारक मित्रांची कन्व्हर्टेड राऊंडमध्ये निवड झालेली आहे आणि त्यांना नियुक्ती ज्यावेळेस नियुक्ती आदेश मिळतील त्यावरती स्पष्ट उल्लेख करण्यात येईल की सदर नियुक्ती ही उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून करण्यात येत आहे. नियुक्तीस पात्र ठरत असलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक, आता विविध निर्णय आणि मुद्दे देण्यात आलेले आहेत. तरतुदीनुसार उमेदवारांचे समुपदेशन पद्धतीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करावी. म्हणजे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्यांची निवड झालेली आहे, शिफारस झालेली आहे, त्या अभियोग्यताधारकांना लवकरच ही नियुक्ती मिळणार आहे. कागदपत्रांची पडताळणी करून नियुक्तीची कार्यवाही करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र क्रमांक चौदा झिरो आठ दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करून आपल्या स्तरावरील पुढील कार्यवाही तात्काळ करावी. म्हणजेच बघा, आता कन्व्हर्टेड राऊंडच्या मित्रांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे लवकरात लवकर होणार आहे आणि त्यांना नियुक्तीही लवकरच मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या परिपत्रकामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संबंधी माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.